काय आता मी हा कॉलेजमध्ये हे पडलो तर आता आज पण लेक्चर नव्हता होता, म्हणजे इम्पॉर्टंट क्वेश्चन दिलं आणि पंधरा मिनटं बस. संस्कार काय बोलतं?
हा ना, हे असं डी वाय पाटील आहे, पंधरा मिनिटाचा लेक्चर फक्त आणि झोपा बस.
आता आज आम्ही दोघंच आहोत, सँडीना आमचा आज आणि एक आहे
लालबाग कर, लालबाग कर.
लालबागचा भाई आमचा. ए चैतन्य, यो यो अरे ठीक से दिस ना क्या.
स्माइल दे जरा, जय लालबाग बोल.
हा दे. सो गाईज, जो लालबागचा आहे तर आपण यावर्षी जाऊ लालबागला पाया पडायला, तर आपल्याला भेटेल फुकट दर्शन लालबाग चिंचपोकळीचा. फुकट म्हणजे थोडा व्ही आय पी भेटेल, तर जाऊ आपण.
पहिले बोलती अदरक वाला लेके आता.
उधर उधर थोड़ा थोड़ा
पागल है
हम्म. काय झालं?
क्यों, अच्छा नहीं है?
वो वो देते ना, वो वाला बीके के बाजू वाला, उसके पास है ना.
नहीं रे.
सो गाईज, लेक्चर झालं म्हणजे कधीच झाले आणि यो चहा घेऊया वर्गान वर्गान चहा. मी ना डबा खोलले माझा, मस्त की डब्याला चिकन आहे.
हा चहा पे कधी बी शिंगो हे घे चहा घे.
नाही धन्यवाद, मी कॉफी पिऊन आलो घालून लेक्चर झाले.
अरे आज काय येडे घे.
धन्यवाद. चहा पी.
याला खोटं वाटतं, हे ब्लॉग मध्ये टाकतो आपण ते. नाही नाही नाही, जेवताना कोण चाय पितात?
चहा जेव जेवताना कोण चहा पितं भाई? ओडिसा की है ना तू? जा चले जा फिर से रिटर्न तिकीट मार, रिटर्न तिकीट. काही जेवतो आता आणि वर्गांच्या वर्ग सगळा रिकामा झाले, जेवून घेतो आता पहिला.
अरे इसमें से ले.
The next day.
आता एक मिनिट थांबा. हॅलो ताई, यश बोलता हो.
हा बोल ना.
कॉंग्रॅच्युलेशन, तीन लाख सत्तर हजार आलं होतं तुला.
नाही.
Insta Insta.
Insta बघला का?
थांब बघ.
ए टीने ना गेलं का?
ए माझं हॅक झालं.
काय आला
नाही रे.
ना आलं का तीन लाख? स्टोरी बघ ना इन्स्टाची तुझी,
अरे हॅक झाली.
मी स्टोरी ठेवलीच नाही.
बघ ना बघ ना एकदा बघ ना.
हा बघ.
अरे कट केला तो. काही आपली गोष्टी ताई आहे, तिला दिले बदलापूरला. तिचा इन्स्टा अकाउंट हॅक झाला, तिला फोन तिला माहितीच ना अकाउंट हॅक झाले. बाबा इथून दाखव तुम्हाला, तिचा इन्स्टा अकाउंट हॅक झाले तर तिला माहितीच ना. आता फोन केला तेव्हा समजलं हिला. गाईज बघू शकतास, ह्यो ताईचा अकाउंट आहे नाही, एच डी एफ सी message तिला. बघू शकतास गाईस, तीन लाख सत्तर हजार ताईच्या अकाउंटमध्ये. स्टोरी पण ठेवले, बघू शकतास.
ये ये युट्यूब अकाउंट पण दिलं इथं. यो युट्यूब अकाउंट आईच्या गावात युट्यूब ना काहीतरी कटला दुसरा काहीतरी युट्यूब अकाउंट नाही. ताईला आता फोन केला तेव्हा समजलं अकाउंट हॅक झालं. तीन टाईम फोनच कट केला. तो काही आता बसलो काही ना चालल्या हो थोड्या वेळाने इकडंच ना काय ना बस आराम. गेम खेळतो हेडफोन लावून पण आवाज येतो बाहेर.
नाही, चार्जिंग झाले.
गाईस दोन मिनिटं फोन करा होते, चार्जिंग लावला, डबल लगे हेडफोन घातलं. कशी कशी माणसं असं ना निर्लज्ज.
ही स्टोरी वाटवली ताईने.
तुला वाटवली का माझ्या नंबरवर तुझं नाव सेव्ह केले?
ना ताईची आयडी हॅक झाली तर
हा बरोबर. सो भाई थांब तिला डबल फोन करतो.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे.
कट केला. सो काही सावधान रहे, सतर्क रहे म्हणून टू फॅक्टर असतो चालू करायला लागतं.
जाणार रे दिप्या याच्या दुकानात जा ना, तू खेळायला गेम
इंस्टाग्रामचा असतो एक सिस्टीम टू फॅक्टर म्हणून तो चालू करायचा, मग अकाउंट हॅक न होत असं मला वाटतं. म्हणजे असं हो वाटतं, कारण की जेव्हा आपला एक फोन अकाउंट असतो दुसऱ्या म्हणून खोलायला गेल्यावर नोटिफिकेशन इकडे येईल, खोलून द्यायचा का ना. जेव्हा आपण इकडे यस करू तेव्हा तिकडे तो अकाउंट खोलेल, तसं अकाउंट खोलणार नाही इंस्टाग्राम.
असत ना.
म्हणून टू फॅक्टर हा चालू करणं जरुरी आहे. तर समोर आता ताईला माहिती आहे ताईचा अकाउंट हॅक झाले, पण टू फॅक्टर इंस्टाग्राम चालू करून ठेवायचा.
इथं उतरा.
माझा पण चालू आहे, तुम्ही पण चालू करा इंस्टाग्रामचा two factor two factor verification सेटिंगमध्ये असेल टू फॅक्टर व्हेरिफिकेशन तो चालू करा.
हे कोणतरी mic बंद चालू कर, हवेचा आवाज येतोय.
गाईज मगाशी आलो नितसला आलो, इथंच जेवलो आणि वरती ते काम झालं यो तुला जवळ दिसतं वरती दिसतं अख्खा पट्टा वरती दिसतं ना, त्या काही स्लोप केला अशी इकडं इथं स्लोप, इथून सगळा पाणी जाईल इथं, म्हणजे पाणी सगळं खाली पडलं पायपाशी खाली जाईल. म्हणजे इथं पाणी साचायला नको आणि पाणी समोरच्या साईडला जायला नको. इथं सिमेंट लावत असेल समोर गेला काय तर ते इथं खालच्या गलीने जाते, एक तर तिकडं खाली जातं. आणि इकडं असा उंच गेला दिसतं का मग, हे स्लोप केलं इथं असा इथून खाली, इथून लगे असं इकडे गेले असं एक तिथपर्यंत. म्हणजे आता हे पूर्ण असं एक वॉटरप्रूफिंगचा आपला हे झाले, कोबा झाले. ते साईडचा अर्धा बहुतेक झाले. आज होईल ना का हे तिथे ना माल लावता माल.
म्हणजे राहील तर आता एवढा समोरचा पट्टा राहील आता, जो जावरा समोरचा आहे ना आपला, योच राहील स्लोप करायचा. तो स्लोप इथं करते तिथं किंवा इथं करते, दोन साईडला दोन होल आहेत. चालेल, वॉटरप्रूफिंगचं काम चालू आहे सध्या, कारण की पावसाळा आले. पहिले आयडिया नव्हती, आता आहे. पाऊस पण जरा आवरा भारी थांबले ना, लय भारी चालले काम आता वॉटरप्रूफिंगचा. काय परत आता इथं आलो टेरेसवरती, घरी गेलतो तर वाजले सात आणि अजून स्टील काम चालू आहे. पाणी आलता तर यो बरं आज पुरं फायनल करणार आहेत ते चालले. काय मग प्लेसमेंटला आणि आता कुठे आपली गाडी बघा बादशाची नाही, हो गाडी बसला बादशाह. काय बोलतो भाई? ये बस हा अभिनंदन
धन्यवाद, धन्यवाद.
भेट पुन्हा.
हे बसे खाणं पण असे बसे.
सकाळी चालते होतो, दोन मिनिटं मग खातो ना. आलो मगाशी घरी, त्या गाडी बिडी बघली. मगाशी त्यांनी गाडी म्हणजे ते डिलिव्हरी गाडीची इथं आली, त्यांनी बुक केली ती. नाही एक दारा चालते गाडी, म्हणजे के केकच्या बाहेर, दुका केक शॉपच्या बाहेर. आवाज कमी कर ना. केक शॉपच्या बाहेर. तर आता तो त्याच बघतो गाडी आहे नवीन नवीन कोरी कोरी पान आली ती आहे ना, थोडीशी गाडी बघली जपलो अशी आणि आलो घरी. झोपता होता. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.